महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 16 जानेवारी सकारात्मक अपडेट. अंगणवाडी सेविका संपाबाबत 2 दिवसात निर्णय. मंत्री अदिती तटकरे शासकीय विश्रामगृहासमोर ठिय्या आंदोलन. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. कोल्हापूर अंगणवाडी सेविकांच्या काही मागण्या यापूर्वी मान्य केल्या आहेत. उर्वरित प्रमुख मागण्याबाबत मुंबईत बैठक घेऊन 2 दिवसात निर्णय घेऊ, असे आश्वासन महिला व बालकल्याण राज्यमंत्री अदिती तटकरे यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाला दिले. दरम्यान संक्रांतीच्या पूर्वसंध्येला मंत्री तटकरे यांना तिळगुळ देऊन अंगणवाडी सेविकांचा सण गोड करण्याची विनंती केली. तत्पूर्वी सायंकाळी 4 वाजल्यापासूनच शासकीय विश्रामगृहाच्या प्रवेशद्वारावर अंगणवाडी सेविकांनी ठिय्या आंदोलन केले. आज भोगी सरकार नाही उपयोगी अशा घोषणा दिल्या. महाराष्ट्र राज्य बालवाडी अंगणवाडी कर्मचारी युनियन मध्यवर्ती बसस्थानकापासून मोर्चा काढला. मंत्री तटकरे म्हणाल्या, राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीदिनी अंगणवाडी सेविकांना मोबाईल देण्यात येणार होते, मात्र त्या संपावर असल्याने देता आले नाही. शिवाय त्यांच्या विमा संरक्षणातील प्रलंबित विषयही मार्गी लावले आहेत. ग्रॅज्युटी व पेन्शन संदर्भात देखीलही अंगणवाडी सेविकांच्या कृती समितीच्या बैठकीत सकारात्मक चर्चा झालेली आहे. दिवाळीची भाऊबीज देखील 15 दिवस आधीच अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा केली. महिला व बालकल्याण विभागाच्या अखत्यारीत जेवढे विषय आहेत तेवढे मार्गी लावले आहेत. वेतनवाढीचा प्रश्न मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री यांच्यासोबत चर्चेने सोडवायचे आहेत. येत्या 2 दिवसात मुंबईत बैठक घेऊन त्यावर सकारात्मक निर्णय घेऊ. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांना दिलेल्या नोटिसाही रद्द करण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. यावेळी अतुल दिघे, अप्पा पाटील, सतीश कांबळे, सुवर्णा तळेकर, जयश्री पाटील, शुभांगी पाटील, दिलदार मुजावर, उत्कर्ष पवार, सरिता कारंडे, सविता पवार, मीनाक्षी काशीद, सुनीता जाधव, शोभा महाडिक आदी उपस्थित होत्या. संप काळातील पगार कपात न करण्याची मागणी. प्रथम सतीशचंद्र कांबळे, अतुल दिघे व आप्पा पाटील यांनी कर्मचाऱ्यांचे प्रश्न मांडले. संप काळातील पगार कपात करू नये, अंगणवाडी कर्मचाऱ्यावर कारवाई करू नये अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर मंत्री अदिती तटकरे यांनी आपण काय निर्णय घेतले ते सांगितले. यावर मुंबईत लवकरच संयुक्त बैठक घेण्याचे आश्वासन अदिती तटकरे यांनी दिले.